swarajyavarta, आवाज जनसामान्याचा. आत्ताची सर्वात मोठी बातमी, जालन्यात भाजपचे आमदार बबनराव लोणीकर यांच्या गावात गोळीबार. बुलेटवर येत हवेत गोळीबार करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न. जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील लोणी या गावातील घटना. बंडू खरात व त्यांच्या दोन साथीदाराकडून बुलेटवर येत हवेत 4 गोळ्या फायर केल्या. आरोपींना आष्टी पोलिसांनी घेतलं ताब्यात. पुढील तपास सुरू.
सर जी, हवेत गोळ्या किती वेळेस झाल्या आणि किती झाल्या?
प्राथमिक माहिती 2 ते 3 राऊंड फायर झाल्याचे आहे. घटनास्थळावरून आम्हाला एक खाली केस प्राप्त झालेली आहे. त्याप्रमाणे अधिक तपास सुरू आहे आमचा.
धन्यवाद सर.
आज दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास लोणी आष्टी रोडवरती फायरिंग झाल्याची माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे आम्ही तात्काळ नाकाबंदी केली. नाकाबंदी दरम्यान 3 आरोपी मोटरसायकलवर आष्टीकडे पळून येताना मिळून आले. त्यांना ताब्यात घेतले आणि घटनास्थळावर जाऊन फिर्यादी करून माहिती घेतली. सदरची घटना ही लोणी येथील जैनुद्दीन शेख यांची व आरोपी कृष्णा खरात राहणार गुंज यांच्यामधील जो का आपसात देवाणघेवाणचा विषय होता त्यामुळे झालेली आहे. यामध्ये कोणी जखमी नाही. 3 आरोपी आणि आरोपीने गुन्ह्यात वापरले हत्यार, मोटरसायकल जप्त करण्यात आलेले आहे. त्यांच्यावर कलम 109 BNS व आर्म ॲक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास लोणी आष्टी रोडवरती फायरिंग झाल्याची माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे आम्ही तात्काळ नाकाबंदी केली. नाकाबंदी दरम्यान 3 आरोपी मोटरसायकलवर आष्टीकडे पळून येताना मिळून आले. त्यांना ताब्यात घेतले आणि घटनास्थळावर जाऊन फिर्यादी करून माहिती घेतली. सदरची घटना ही लोणी येथील जैनुद्दीन शेख यांची व आरोपी कृष्णा खरात राहणार गुंज यांच्यामधील जो का आपसात देवाणघेवाणचा विषय होता त्यामुळे झालेली आहे. यामध्ये कोणी जखमी नाही. 3 आरोपी आणि आरोपीने गुन्ह्यात वापरले हत्यार, मोटरसायकल जप्त करण्यात आलेले आहे. त्यांच्यावर कलम 109 BNS व आर्म ॲक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.